गुरु ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. वेचिली ती फुले ओविला तो हार, वेचिली ती फुले ओविला तो हार, स्वीकारा मामा माझ्या तुम्ही साष्टांग नमस्कार. तर भक्तांनो, मी आज माझ्या परमपिता परमात्माच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या सदरीकरणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या नवीन आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा संदेशाला सुरुवात करायच्या अगोदर ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील, इच्छा आहेत, त्या तुमच्या इच्छा कमेंटमध्ये मला नक्की कळवा. मी तुम्हाला ब्रह्मांडाचरणी हीच प्रार्थना करतो भक्तांनो की बाळूमामा तुमच्या सर्व भक्तांच्या सर्व इच्छा चांगल्या लवकरात लवकर पूर्ण करा, हीच मी माझ्या बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या या महत्त्वाच्या संदेशाला सुरुवात करतो. भक्तांनो, आजचे बाळूमामा दैवी संदेश टाळून पुढे जाऊ नका. आजचा हा दैवी संदेश काही करून सोळा मिनिटे ऐका, लक्षात ठेवा भक्तांनो. बाळूमामा म्हणतात, जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुम्हाला तीन ते चार दिवसात खूप मोठी संपत्ती मिळणार आहे. हे वागण्याचा, हे वगळण्याचा तुम्ही धोका कधीच पत्करू नका. तुमचे आजारपण, दारिद्र्य आज जळून टाकणार आहे. हा देव इतरांसारखा फसवणारा देव नाही भक्तांनो. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी खूप अनमोल आहेत, कारण देव तुमच्या जीवनात अनमोल भक्तांनो असे बदल करणार आहे ज्याची तुम्ही आतापर्यंत कधीच स्वप्ने सुद्धा बघितली नसशील आहात. लक्षात ठेवा, त्यापेक्षाही अधिक चांगले देवाने तुमच्यासाठी तयार केलेले आहे. देवाने तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती <clears throat> बनवण्यासाठी निवडले आहे, स्वीकार करण्यासाठी निवडले आहे. Double eight double eight type करा. तुम्ही खूप दिवस वाईट काळात राहिलात, आता तुमचा वेळ निघून गेलेला आहे. प्रेम मिळून आनंदी होण्याची वेळ आलेली आहे भक्तांनो. तुमच्यासाठी एक दार उघडणार आहे. तुम्हाला समृद्धीकडे खरे भक्तांनो खरे प्रेम तुम्हाला सापडेल. बाळूमामा म्हणतात, अरे बाळा, हा संदेश तुमच्या समोर येणे हे हे एक लक्षण आहे. ब्रह्मांड तुमच्यासाठी तुमच्याकरिता काम करत आहे. स्वर्गात तुमच्याबद्दल संभाषण करत आहे. देवदूत तुम्हाला नियुक्त करत आहेत. ते ठीक आहे, ते ठीक होईल. अधिक मजा, सुधारित वित्त उपचार, भरपूर प्रेम आणि चमत्कारिक सज्ज व्हा. अरे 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 बाळा, मुला, आजचा हा शुभ दिवस अशा प्रकारे चकित करणार आहे जो तुम्ही कधीच केला नसेल. म्हणून अपेक्षित तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमक चमत्कारांनी भरले जाईल.
मोठ्या भक्तांनो, मोठ्या अपेक्षा करा. खरे प्रेम येत आहे. आपण हळू प्रेमास पात्र आहात. गुंतागुंतीची गर्दी नक्की स्थिर स्थिर सुसंगत त्या प्रेमात पात्र आहेत ज्याला तुमच्याबद्दल खात्री आहे. ज्याची तुम्हाला खात्री आहे अशा व्यक्तींसाठी तुम्ही पात्र आहात भक्तांनो. बाळूमामा सांगतात, अरे मुला, आता आनंदी व्हा. तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आतापर्यंत तुमचा चमत्कार वाटू लागले असतील, तुमच्या चांगल्यासाठी तुमच्या आजूबाजूला घडू लागले होय. मी तो आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंती, निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी, आनंदी होण्यासाठी निवडले आहे. बाळूमामा तुम्हाला सांगतात, मी तुमचा देव आहे आणि मी तुमच्यावर खरंच प्रेम करतो आहे. भक्तांनो, तुम्ही माझे मुलं आहात. कृपा म्हणजे जेव्हा देव आपल्याला चांगल्या गोष्टी देतो भक्तांनो, ज्याच्यात आपण पात्र नाही. दया म्हणजे जेव्हा तो आपल्याला वाईट गोष्टींपासून लांब ठेवतो, वाचवतो. ज्याचा आपण पात्र आहोत. आशीर्वाद असतो जेव्हा तो दोघांवर उदार असतो. खरेच भक्तांनो, त्याचे आभार मानण्याची आपली कारणे कधीच संपू शकत नाहीत. देव सर्व वेळ चांगला आहे. देवाचे देवाचे आपल्यासाठी केलेले त्यावर राहू नका, कारण त्याच्या एवढी काळजी आपली कोणालाच नाही भक्तांनो. बाळूमामा सांगतात, आपण फक्त आपले जीवन आपल्या कर्मानेच खराब करत असतो. एक गोष्ट लक्षात ठेवा भक्तांनो, मी सांगतो ऐका, त्यावरून तुम्हाला समजेल की तुम्ही तुमचे जीवन कसे दुःखमय करत आहे केले आहे. तुम्ही ते कसे खराब करता. तुमच्याच केलेल्या कृत्याने भक्तांनो तुम्हाला दुःख होत असेल. देवाने तर तुम्हाला आनंदात दिलेले आहेत, पण तुम्हाला जे घेता येत नाही, तुम्हाला ते घेता येत नाही. दोन कुत्र्याची कथा आहे, ते एकाच वेळी वेगवेगळ्या खोलीत जातात. एक कुत्रा शेपूट हलवत बाहेर येतो, तर दुसरा कुत्रा रागात गुरगुरत बाहेर येतो. हे सर्व एक भक्तांनो स्त्री पाहत असते आणि ती स्त्री पाहण्यासाठी खोलीत जाते. तिला वाटते की एका कुत्र्याला भक्तांनो एवढा आनंद आणि दुसऱ्या कुत्र्याला काय वेळ आहे. तिला आश्चर्य वाटते. आरशाने भरलेली खोली दिसली आनंदी कुत्र्याला. एक हजार आनंदी कुत्रे स्वतःकडे मागे वळून बघताना दिसले, तर रागावले कुत्र्याला फक्त रागावलेले कुत्रेच त्या आरशात दिसू लागले, परत ओरडताना दिसले. तुम्हाला कारण समजले? कारण समजले का? कारण कुत्रा मात्र त्या आरशाकडे रागानेच बघत होता आणि जसा तो पाहत होता तसेच त्याचे प्रतिबिंब रागामध्ये त्याला दिसत होते. आणि त्या आरशाचे वैशिष्ट्य असे होते भक्तांनो की एक हजार पटीने तो आपल्याला चित्रे दाखवतो. म्हणून आपण सभोवतालच्या जगात जे वावरतो ते फिरतो, जे वागतो तेच आपले प्रतिबिंब आहे. म्हणून मामा म्हणतात, जर का भक्तांनो तुम्ही तुमच्या जीवनाकडे आनंदाच्या दृष्टीने बघितले तर तुमचे जीवन आनंद हे नक्कीच होणार. म्हणून लक्षात ठेवा, अशी दृष्टी तशी दृष्टी यालाच म्हणतात. लक्षात ठेवा, देव भक्तांनो तुमच्यासाठी मार्ग तयार करेल. देव तुमच्या लढैया लढत आहे. प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे. देवाच्या वेळेवर विश्वास ठेवा आणि आनंदी राहा, कारण देव तुम्हाला देत आहे चांगल्या गोष्टी, चांगले विचार. पण भक्तांनो तुम्ही ते ओळखायला शिका, कारण तुम्हाला तुमच्या रागाने चिडचिड स्वभावामुळे जे देव बघत आहे तुम्हाला देव इच्छितो आहे तेही तुम्ही पाहू शकत नाही. खरोखरच देवाने तुमच्यासाठी भक्तांनो चमत्कारिक अशा योजना तयार केलेल्या आहेत. जमत असेल तर आत्ताच कमेंटमध्ये भक्तांनो बाळूमामा आत्ताच कमेंट दयाळू आहेत असे टाईप करा. बाळूमामा दयाळू आहेत असे टाईप करून संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, तुमच्या कुटुंबांना पाठवा. मामा म्हणतात डॉक्टर काय म्हणतो, डॉक्टर काय म्हणतो, वकील काय म्हणतो, तो काय म्हणतो, हे काय म्हणतो, ते काहीच महत्वाचे नाही. देवाचे म्हणणे नेहमी अंतिम असेल. तुम्ही स्वतःच्या देवावर विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका. तुमच्यासाठी देव चमत्कार करत आहे. आज रात्री शांतपणे झोपा, कारण देव तुमच्यासाठी चमत्कार पाठवत आहेत. भक्तांनो, देवावर आज विश्वास ठेवा, तुमचं सगळं काही नीट आणि व्यवस्थित चालणार आहे. तुमच्या चिंता कायमच्या निघून जाणार आहेत. भाग्यदया उघडून आणण्यासाठी हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने एका शेअरने भक्तांनो कोणाचे तरी हरलेले मन पुन्हा एकदा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळतपणे पुण्याचे काम करणारा एक भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश नक्की शेअर करा. मी तुमच्यासाठी या जगात नावाडी माणूस आहे. तू फक्त माझ्याबद्दल विचार कर, मी तुम्हाला सुरक्षित हाताळीन. आणि भक्तांनो, तुमचे जेवढे सगळे जीवन तुमचा प्रवास मी सांभाळत राहीन. मी तुम्हाला अंतिम वेळी माझ्या वैकुंठाला नेईन. तू फक्त मी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब कर.
मी दाखवलेल्या मार्गाच्या मार्गाने चल. भक्तांनो, देवाला प्रार्थना करा, देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. हे ब्रह्मांडा, हे मेंढी माऊली बाळू मामा, तुमची खूप गरज आहे. दररोज प्रत्येक क्षणी, प्रत्येक सेकंदाला जोपर्यंत मी श्वास घेत आहे तोपर्यंत मला तुमची गरज आहे. मी एकटा नाही, मी एकटा नाही या जगात, जगात जगाला समोर जाऊ शकत नाही मी एकटा. हे मेंढी माऊली, मला इथपर्यंत पोहोचवण्याचे काम कर. मी प्रार्थना करतो की यापुढे तुम्ही माझा हात कधीही सोडू नका. हे मामा, या पृथ्वीवर रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहेस ते उत्कृष्टपणे निभावून घेण्यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहे, विकसित कर मामा आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. हे ब्रह्मांड बाळू मामा, हे करत असताना भक्तांनो मला तुझ्या अनन्य भक्तीची लस देणे करून अहंकार रूपी व्हायरसी लागण कर. मला होणार नाही, मी तुझ्या चरणापासून दूर जाणार नाही. देवा, तू माझा पिता आहेस, तूच माझा तूच माझी माता आहेस, तूच माझा पिता आहेस, तूच माझा गुरु आहेस. मला प्रेरणा दे आणि मला चांगले मार्गदर्शन कर. म्हणून मनापासून परमेश्वरावर विश्वास ठेव. परमेश्वर ऐकत तुमची प्रार्थना स्वीकारत आहेत. भक्तांनो, पुन्हा जिंकण्याची तयारी ठेवून सुरू करा. जिथे तुम्हाला हरण्याची जास्त भीती वाटत आहे. आणि एक लक्षात ठेव, देवावर गोष्टी संपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांचे भक्तांनो कर्म प्रामाणिक असतात. म्हणून कर्म चांगले कर, प्रामाणिक कर, आयुष्यामध्ये नक्कीच तुला भक्तांनो यश मिळेल. फक्त मामावर विश्वास ठेवा, विश्वास डगमगू देऊ नकोस. मामा म्हणतात, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी करून गर्दी सोडून स्वतःची ओळख निर्माण करण्याची असते. अशा सदृढ निश्चय आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या लोकांना भक्तांनो कोणत्याही प्रेरणादायी संदेशाची गरज असते. आणि म्हणूनच देवाने हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तो शेवटपर्यंत ऐकावे, आढळल्यास तो त्यांना नवीन ऊर्जेचा भरतो आणि निराशा दूर करतो. असा हा दैवी संदेशाची शक्ती आणि ताकद आहे. अरे बाळा, अरे भक्ता, यशाची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ते कठोर परिश्रम. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये मामा तुम्हाला सांगत आहेत, हे नीट लक्षपूर्वक ऐका. बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये आपल्याला टेन्शन देणाऱ्या, लोकांना शांत राहून धडा शिकवायलाच आहे. त्यासाठी ती तुला काही उपाय आणि काही मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे, मामा सांगणार आहे. त्या मार्गाचा तुम्हाला अवलंब करायचा आहे, त्या मार्गाने तुम्हाला जायचं आहे. काही लोक कायम आपल्याला टेन्शन देत असतात. भक्तांनो, तुमच्यावर यशाजवळ जळतात, तुमच्या यशाच्या लक्षात ठेवा, टोमणे मारतात तुम्हाला. तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी त्यांना त्रास देण्यासाठी काहीतरी करावंच लागतं तुमच्यासाठी. कोणाच्या चेहऱ्यावर हसू आलं की त्यांना त्रास होतो. बाळा यांच्या बोलण्याकडे सतत गांभीर्याने घेतलं तर मन रोज खटू लागतं. काही वेळा वाटतं की भक्तांनो सणसणीत उत्तर द्यावं, पण आपला शांत स्वभाव आड येतो. अशा लोकांपासून दूर राहायचं म्हटलं तर शक्य होत नाही आणि त्यांच्याशी भांडायचं म्हटलं तर आपलं मन धजत नाही. मग अशा लोकांना धडा शिकवायचा तरी कसा? तर हे अगदी सहज शक्य आहे. कारण मुला कारण मुला शहाणपणाने विचार करण्याची आणि आपल्या वागण्यात थोडा बदल घडवण्यात आणण्याची थोडी तुला मार्ग उपाय आज मी तुला सांगणार आहे. माझ्या मुला, विनाशस्त्र कुणालाही शिवीगाळ न करता मन शांत ठेवून तुम्ही त्या टेन्शन देणाऱ्या लोकांना बरोबर गप्प करू शकता. तुला मी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करायचा आहे. माझ्या बाळा, इतरांचं बोलणं बघताना गांभीर्यपणे घेऊ नकोस, त्यांना हसून टाळ. टेन्शन देणारी माणसं काय करतायत तर टोमणे मारतात, फालतू बोलतात तुमच्यासोबत आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत चुका शोधतात. आता जर भक्तांनो त्याच्या प्रत्येक शब्दाचे विश्लेषण करत बसलात तर आयुष्य खराब झालंच म्हणून समजा. म्हणूनच जेव्हा असं काही काही बोलत तेव्हा हसून ती गोष्ट टाळा. कधी कधी समोरच्याचं वाक्य एकदम मूर्खपणाचं असतं, त्यावर हसण्या हसण्यासारखी परिस्थिती असते. समोरचा तर टोमण्याच्या उद्देशाने बोलत असतो, पण तुम्ही जर हसून त्यावर काहीतरी गोंधळ असता तर हे काय, याला काही फरकच पडत नाही असं त्याला वाटतं आणि तो गप्पच बसतो आणि त्याचं फालतू बोलणं थांबवतो. हसणं लक्षात ठेवा, शास्त्र आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा हसणं हे शास्त्र आहे. चल रे, तुझ्या एवढ्याशा बोलण्याला एवढं काय रागवायचं असं म्हणत तू चल पुढं. थोडं मुश्किलपणे उत्तर द्यावं. त्यांना दुर्लक्ष करण्याची सवय भक्तांनो, त्यांना दुर्लक्ष करण्याची सवय लावा. ती व्यक्ती तुमच्यासाठी अदृश्य आहे असे माना. कधी ऐकले नाहीत. कुत्र्याकडे लक्ष द्यायचं नसतं. काहीच आहे टेन्शन देणारे लोक म्हणजे कुत्र्यासारखे भुकत असतात. त्याच्याकडे लक्ष दिलं की आणखीन जोरात भुकतात. म्हणून दुर्लक्ष करणं ही तुमची ढाल आहे. जेव्हा तुम्ही त्याच्या बोलण्याला प्रतिसाद देत नाही तेव्हा त्यांना वाटतं की आपलं काही चालत नाही. हळूहळू ते कंटाळून दमून गप बसतात. माझ्या मुला, आपण जर का दुर्लक्ष करत राहिलो की समोरचा माणूस त्याच्या स्वतःच्या बोलण्याचे महत्व विसरतो. तुम्ही जितकं दुर्लक्ष करणार तितकंच ते शांत राहतील. तुमचं लक्ष कोणावर असावं हे देखील एक कला आहे.
माझ्या मुला, आपलं काम असंच जबरदस्त करा आणि तुमच्या यशाने त्यांना उत्तर द्यायला शिका. टेन्शन देणाऱ्या लोकांना सगळ्यात मोठा धक्का कुठे बसतो? जेव्हा तुम्ही यशस्वी होतात तेव्हा. आयुष्यामध्ये जेव्हा का तुम्ही यशस्वी होता तेव्हा या जळणाऱ्या लोकांना धक्का बसतो. म्हणून बघताना तुमचं नाव होतं, तुमच्या कामाचं कौतुक होतं, अशा वेळी त्याचं पित्त खवळतं, पित्त उसळतं. म्हणून अशा लोकांना बोलून उत्तर न देता कामानं उत्तर द्या. अभ्यासात चांगला अभ्यास करा, टॉप राहा, हुशार राहा, ऑफिसमध्ये उत्तम कामगिरी करा, कलेत नाव काढा आणि मग बघा कसे ते गप्प होतात. समाजात तुमचं नाव झालं की त्यांच्या तोंडाला आपोआप बंद येते, त्यांचं तोंड आपोआप बंद होतं जातं. गांभीर्याने ते तुमचं नाव घेत नाहीत आणि म्हणतात ना, कुत्रा भुंकतो आणि हत्ती त्याच्याच डोलात चालतो. तुम्ही तुमच्या ध्येयावर चालत राहा भक्तांनो. बाकी लोक बोंबलत राहतील, बडबडत राहतील, काय करायचं ते करू दे. तर आता पाणी डोक्यावरून जातं तेव्हा मुद्दामून टेन्शन देणाऱ्या त्यांनाच आपण टेन्शन देत बसायचं. शांत बस असं रागडं उत्तर द्या. काही वेळा समोरचा माणूस खूप चाती करत असतो. गोष्टींना खुपसवणं, बोलताना वाक्याची उचलबांगडी करणं, अशा लोकांपासून शांत राहून सडेतोड उत्तर द्यावं लागतं. काय राव, दरवेळेस तुम्ही बोल बोलणार का? दुसऱ्यांनाही बोलू द्या की थोडं, किंवा तुमचं काय आहे हे ठरवा आधी, लक्षात ठेवा. आयुष्य सांभाळा, दुसऱ्याचं नंतर पहा असं म्हणणं गरजेचं आहे. रांगडपणा मर्यादित राहणं, योग्य शब्दात त्यालाच उत्तर देणं कळलं पाहिजे. तुम्ही गप आहात पण कुमकुवत नाहीत, लक्षात ठेवा भक्तांनो. शांतपणे ठामपणे बोलणं, वाक्य ही तलवार असते. म्हणूनच मुला शब्दाचा वापर शहाणपणानं करा. जीवनामध्ये काहीतरी बिघडलेलं असतं कधीतरी, तेही समजून घ्या, पण हे थोडंच लक्षात ठेवा, थोडं लांबच राहा. अनेकदा जी लोक, जे माणसं सतत टोमणे मारत असतात, तुम्हाला चिडवत असतात, बोलतात, तुमचा अपमान करतात असतात, ते तो ते स्वतः डिस्टर्ब असतात, लक्षात ठेवा. आतून ते दुःखी असतात, त्रासलेले असतात, त्याचं स्वतःचं आयुष्य कोलमडलेलं असतं, आयुष्य त्यांचं बिघडलेलं असतं, म्हणून ते असं करत असतात, लक्षात ठेवा. पाहिलं की ईर्ष्या होते, म्हणून ते इतरांच्या गोष्टीला वाईट समजत असतात. ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो.
आणि अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हीच कमेंट करा. ठीक आहे, चला चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.